Vaishnavi Hagawane या प्रकरणामध्ये न्याय द्यायचा आहे. मी SP ऑफिसला जायचंय मला आता, आणि म्हणून मी SP इकडे बोलवलं. चुकीची माहिती सांगू नका. या सगळ्या घटनेमध्ये वैष्णवी हगवणे त्यांच्या कुटुंबियांना न्याय देत असताना आणि अशा घटना घडू नयेत. मी काय आज फक्त इथे येऊन बोलत नाहीये. मी जसं तुम्हाला 35,000 केसेसचा दिला रेकॉर्ड, वर्ष 35,000 केसेस, रेप केसेस असतात, रेप मर्डर केसेस असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या केसेसमधून आम्ही त्यांना न्याय दिलेला आहे. या सगळ्या घटनेमध्ये न्याय देणं ही मुख्य भूमिका आहे आणि माझ्यासाठी ते महत्वाचं आहे. आज मी कसपटे कुटुंबियांची भेट घेतली, त्यांचं जे काही म्हणणं आहे ते ऐकून घेतलं. ही घटना घडली आणि ती ज्यावेळेस मला समजली तेव्हा राज्य महिला आयोगाच्या वतीने मी 19 तारखेला याचे सुमोटो दाखल केला होता. 19 तारखेला या घटनेच्या संदर्भातला सुमोटो दाखल करत असताना ती तक्रार ही बावधन पोलीस स्टेशनकडे पाठवली होती आणि त्या अनुषंगाने ही FIR दाखल झाल्यानंतर BNS अंतर्गत 80(2), 108, 115(2), 352, 151(2) आणि 3(5) अशी कलमं लावत आरोपींवरती गुन्हा नोंद केला होता. आज मी कसपटे कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की अजून काही गुन्हे याच्यामध्ये आम्हाला ॲड करायचे आहेत, तर तशा पद्धतीच्या संबंधित तपास अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की याच्यामध्ये सप्लिमेंटरी आपल्याला सेक्शन लावता येतात. त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं आहे किंवा अजून काही त्यांच्याकडे पुरावे असतील, त्यांना काही सांगायचं असेल, घटना घडल्या घडल्या कदाचित माणूस त्या दुःखात असतो किंवा त्या वेदनेच्या ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आठवत नाहीत, पण नंतर काही पुरावे असतील किंवा माहिती सांगायची असेल तर ती याच्यामध्ये आपण ॲडिशनल करून घेऊ शकतो आणि म्हणून तशा पद्धतीच्या सूचना ह्या पोलीस विभागाला दिलेल्या आहेत. याच्यामध्ये BNS अंतर्गत सर्व कलम ही या गुन्ह्यामध्ये नोंदवलेली आहेत. दुसरी गोष्ट, या सगळ्यांमध्ये या कलमांमध्ये जर पहिल्या दिवसापासून पाहिलं तर 5 आरोपींवरती गुन्हा नोंद होता, त्याच्यापैकी 3 आरोपी अटकेत होते, 2 आरोपी फरार होते. आज सकाळी सुद्धा मी ट्विट केलं आणि आपण सगळ्यांनी देखील ती माध्यमातून बातमी चालवली की जे फरार 2 आरोपी होते, म्हणजे याच्यामध्ये दीर आणि सासरा असेल, तर त्यांना आज सकाळी पहाटे अटक करण्यात आलेली आहे. खरं तर पोलिसांची स्वतःची जी टीम असते ती ती कार्यरत असतेच, पण त्याच्या पलीकडे जाऊन सायबरची असेल, क्राईमची असेल आणि अँटी गुंडा टीम असेल ती सुद्धा यामध्ये इन्क्लूड होती, जेणेकरून फरार आरोपीचा तपास करता येईल. आता या सगळ्यांमध्ये खरं ही आपल्या माध्यमातून माझ्याबरोबर काही पोलीस अधिकारी येणार होते किंवा SP ऑफिसला ही बैठक होती, त्याच्यामुळे बाळासंदर्भातला घटनाक्रम की बाळ देतानाचा घटनाक्रम किंवा याच्यामध्ये काय झालं, तर बाळ वैष्णवीच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यापूर्वी सकाळी मी 1 तास अगोदर ट्विट करून आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती दिली होती. CWCच्या माध्यमातून ही प्रोसेस पूर्ण करून बाळ आईवडिलांच्या ताब्यात दिलं, पण त्याच्या संदर्भातले अनेक प्रश्न आपले जे होते ते संबंधित पोलीस आणि CWC हे आपण बोलवले होते, जेणेकरून तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांना उत्तर देता येतील. यामध्ये ही घटना घडल्यापासून बऱ्याचशा गोष्टी विचारल्या जातात किंवा अनेकांच्या मनामध्ये शंका असेल, अनेक अफवा पसरवल्या जातात, म्हणून मला आवर्जून सांगायचंय, 6 11/2024ला करिश्मा हगवणे यांनी राज्य महिला आयोगाला मेल केला होता. हा मेल होता 11:50 रात्री आणि 11:50 रात्री मेल आल्यानंतर, हा 6 तारखेचा मेल आल्यानंतर राज्य महिला आयोगाने त्याच्यावरती संबंधित पोलीस स्टेशनला पाठवून याच्यामध्ये कारवाई करण्यासाठी त्या सूचना दिल्या होत्या. हा राज्य महिला आयोगाची तक्रार अर्ज आहे. तर ह्याच्यामध्ये ही तक्रार आल्यानंतर आम्ही ती जी तक्रार होती ती त्यांच्या भाऊ, भाऊजय आणि घरातल्या लोकांच्या विरोधात होती. त्याच दिवशी आमच्याकडे दुसरी तक्रार आली 6/11/2024लाच. त्याच दिवशी तक्रार आली, ती होती मेघराज जगताप म्हणजे मयुरी हगवणे म्हणजे मयुरी जगताप यांच्या भावाने आमच्याकडे त्याच दिवशीची तक्रार केली होती 6/11/2024ला. ती तक्रार केल्यानंतर आम्ही त्या अनुषंगाने 7 तारखेला 11:30 वाजता, म्हणजे 6 तारखेला तक्रार ह्या दोन्ही आल्या, एकाच दिवशी दोन्ही तक्रारी लागोपाठ आल्या आणि 7 तारखेला या दोन्ही तक्रारी ह्या बावधन पोलीस स्टेशनला पाठवून त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी राज्य महिला आयोगाने तक्रारदारांना पत्र पाठवलं, पोलिसांनाही पत्र पाठवलं आणि याच्यामध्ये कारवाई करावी अशा पद्धतीच्या सूचना दिल्या. आणि म्हणून 6/11ला ज्या दिवशी तक्रार आली त्या दिवशीची 485ची FIR ही ज्यांनी तक्रार दाखल केली होती त्यांच्यासाठी, म्हणजे एक तक्रार होती ती करिश्मा हगवणे यांच्यासाठीची एक FIR ती, आणि दुसरी होती ती मेघराज जगताप यांनी जी आमच्याकडे तक्रार दाखल केली ती होती ती मयुरी जगताप यांच्यासाठीची त्याच दिवशीची त्यांच्यासाठीची एक FIR. या दोन्ही FIR आणि या दोन्ही तक्रारी, म्हणजे या दोन्ही FIR आहेत, या दोन्हीच्या संदर्भातल्या तक्रारी ह्या बावधन पोलीस स्टेशननी घेतलेल्या होत्या आणि त्यांच्या तक्रारी या दोन वेगवेगळ्या FIR ह्या त्यांच्या क्रॉस कंप्लेंट एकमेकांच्या विरोधात 7 तारखेला बावधन पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या होत्या. क्रॉस कंप्लेंट असल्यामुळे या संबंधित पोलिसांनी त्यांना तक्रारदार जे दोन्ही होते ते कुटुंबातले एकमेकांविरोधातच तक्रारी असल्यामुळे कौटुंबिक वाद हा काउन्सिलिंग करून मिटवावा याचा प्रयत्न, आणि कोणत्याही डीव्हीच्या केसेस आल्या तर सुरुवातीला 3 काउन्सिलिंग ठिकाणी मांडते. मला परत एकदा तपास अधिकारी आल्यानंतर की नक्की काय झालं हे पोलिसांच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगता येईल. तर या घटनेमध्ये या दोन्ही बऱ्याच जणांचा एक अफवा, म्हणजे मला आश्चर्य याच्यासाठी वाटतं, त्या सगळ्या घटनांमध्ये सुरुवातीपासून आयोगाकडे ज्या तक्रारी आल्या हे पहिल्या दिवसापासून मी मांडलं आणि घटनेचं गांभीर्य ओळखून कोणतीही तक्रार वैष्णवीच्या संदर्भात आयोगाकडे नव्हती, पण घटना घडल्यानंतर सुमोटो करत पहिल्या दिवसापासून खऱ्या अर्थाने या घटनेला जर वाचा फोडली असेल तर आयोगाच्या माध्यमातून आम्ही ती तक्रार आपल्यापर्यंत पाठवली होती आणि सुमोटो दाखल करून हा घटनाक्रम आणि याच्यावर कारवाई करावी असं सविस्तर आपल्याकडे आम्ही देत होतो. तरी सुद्धा मला असं वाटतंय की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तपास अधिकारी असतील यांनी चांगल्या पद्धतीचा तपास तर केलेलाच आहे, बाळाला पालकांकडे सुपूर्त करत असताना ही कोर्ट प्रोसिजर होती. याच्यामध्ये CWCच्या प्रोसेसच्या माध्यमातून पोलिसांनी केलेली कारवाई आणि आपल्यापर्यंत दिलेली माहिती ही मी सविस्तर आपल्यापर्यंत मांडलेली आहे. आणि एकंदरच ह्या सगळ्या घटनेमध्ये आता पालकांचं जे म्हणणं आहे की याच्यामध्ये अजून काही ॲडिशनल गुन्हे दाखल करायचे, तर पोलिसांना तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत की पोलिसांनी त्यांचं काय म्हणणं असेल, त्यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते त्याच्यामध्ये ॲड करून घ्यावे, सप्लिमेंटरी सेक्शन म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करून घेता येते. मग या सगळ्यांमध्ये हे मांडत असताना मला काही गोष्टी आवर्जून नमूद करायच्या आहेत. ते म्हणजे बऱ्याच वेळा प्रश्न हा येतो की अशा घटना घडत असताना आपण खरं तर बालविवाहाच्या विरोधातला कायदा आहे, हुंडाबंदीच्या विरोधातला कायदा आहे आणि गर्भनिदान चाचणी PCPNDT ॲक्टनुसारचा कायदा आहे. मग हे कायदे असताना सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात घटना घडतात. काल देखील गंगापूरमध्ये, नाशिकच्या गंगापूरमध्ये एक हुंड्यासाठी त्या महिलेने आत्महत्या केली. मी स्वतः आयोशी बोलले. तर खरं तर हुंड्याची मागणी करत असताना ज्या पद्धतीचा मानसिक शारीरिक छळ केला जातो आणि त्याच्यामुळं या महिला आत्महत्येकडे प्रवृत्त होतात. तर आपल्या माध्यमातून मला महाराष्ट्राच्या जनतेला आवर्जून सांगायचंय की हुंडा प्रतिबंध कायदा आहे, बालविवाह आणि गर्भनिदान चाचणीच्या विरोधातला कायदा आहे. बालविवाहाच्या विरोधातला कायदा असूनही सगळ्यात जास्त बालविवाह हे महाराष्ट्रात ग्रामीण भागामध्ये होताना दिसतात. गर्भनिदान चाचणीच्या विरोधातला कायदा असताना सुद्धा जर आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या शहरात जर गर्भनिदान चाचणी झाली नाही तर आपण शेजारच्या जिल्ह्यात जाऊन गर्भनिदान चाचणी करतो, शेजारच्या राज्यात जाऊन गर्भनिदान चाचणी करतो आणि जर मुलीचा गर्भ असेल तर त्या मुलीची हत्या करतो. एकंदरीत सांगायचं काय, एका बाजूला कायदा सुव्यवस्था प्रशासन त्यांचं काम करत असतं, आपल्यासाठी कठोर कायदे आहेत, पण आपण ते कायदे मोडण्याकडे जास्त कल आहे का असा प्रश्न पडतो. आपल्या माध्यमातून मला आवर्जून विनंती करायची, हुंडा देणं आणि घेणं हा कायद्यानं गुन्हा आहे. त्याच्यामुळे कुठेही हुंड्याची मागणी केली तर आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन याच्या संदर्भातला गुन्हा नोंद करा. अनेक वेळा आयोगाच्या माध्यमातून काम करत असताना अनेकांचं म्हणणं होतं, तुमच्या माध्यमातून म्हणते की महिला आयोगाच्या माध्यमातून आतापर्यंत मी आल्यापासून 3.5 वर्षामधील केसेसचा डेटा मला आवर्जून तुमच्याकडपर्यंत मी पोहोचवते. 35,971 केसेस ह्या माझ्या राज्य महिला आयोगाकडे आल्या. त्यापैकी 35,000 म्हणजे माझ्या मुख्य कार्यालयात फक्त आलेल्या, बाकीच्या समुपदेशन आमच्या सेंटरमध्ये आलेल्या, पुण्याच्या शाखेमध्ये आलेल्या ह्या सगळ्या केसेस वेगळ्या आहेत. बांद्राच्या मुख्य कार्यालयामध्ये आलेल्या एकूण केसेस आहेत 35,971, त्यापैकी 35,282 केसेस आम्ही ह्या निकालात काढलेल्या. ज्यांना ज्यांना प्रश्न पडतो राज्य महिला आयोग काय करताय, आयोगाच्या माध्यमातून किती केसेस निकालात निघतात, त्यांच्यासाठी आवर्जून हा डेटा आहे. खरं तर मला हा डेटा दाखवायची गरज नव्हती, पण चिल्लरचा 2 दिवसात जास्त आवाज यायला लागला, त्याच्यामुळे हे दाखवणं गरजेचं पडलं. ज्यांना आयोगाच्या माध्यमातल्या अची सुद्धा माहिती नसती अशांना माझी तुम्हाला विनंती की अशांना प्रश्न विचारण्यापेक्षा मला प्रश्न विचारा.
जे या प्रक्रियेमध्ये कुठे सुरुवातीपासून नव्हते, जे प्रशासनाशी संबंधित नाहीयेत, जे विभागाशी संबंधित नाहीयेत, जे पोलीस यंत्रणाशी संबंधित नाहीयेत, जे CWCशी संबंधित नाही, जे आयोगाशी संबंधित नाहीयेत, अशा लोकांकडे आपण प्रश्न विचारल्यानंतर कदाचित त्यांना फार मोठी उत्तरं, लांबलचक प्रबंध लिहिल्यासारखी उत्तरं देतात आणि खरी माहिती कोणतीच नसते. म्हणून यांच्या या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात हा सगळा लेखाजोगा मांडण्याचं हे एकच कारण होतं. त्याचबरोबर मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटलं, मला यशोमती ठाकूरांचं आवर्जून तुम्हाला हे ट्विट पोस्ट दाखवायची आहे. त्यांनी काल ही पोस्ट केली, ही घटना घडल्यानंतर काल ही पोस्ट केली आणि या पोस्टमध्ये लिहिले, आम्ही सगळेजण वैष्णवी हगवणे यांना म्हणजे न्याय मिळाला पाहिजे, त्वरित पकडण्याची निपक्षपाती चौकशी करण्याची मागणी असं आहे असं लिहिलंय. आणि खाली लिहिलंय की या माध्यमातून खरं तर महिला आयोगाने लक्ष घातलं पाहिजे, काय केलं पाहिजे काय, असं बरंच त्यांनी त्याच्यावरती त्यांची भूमिका मांडली आहे. मला यशोमती ठाकूर ह्या माजी महिला मंत्री आहेत, एका महिला मंत्र्यांनी जबाबदारपणे वक्तव्य केलं पाहिजे होतं. आयोग काय करतंय हे त्यांना माहीत नाही. त्या 6 दिवसानंतर भानावरती आल्यानंतर काल एक पोस्ट करतात की वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे आणि मग त्या संदर्भात त्या बोलतात. तर मला सांगायचं होतं, एका जबाबदार व्यक्तीने आपण काय वक्तव्य करतोय, काय लिहितोय हे जबाबदारपणाने मांडायला पाहिजे होतं आणि माहिती घ्यायला पाहिजे होती. निश्चितच त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी जे काम केलं त्याच्यापेक्षा तर राज्य महिला आयोग निश्चितच चांगल्या पद्धतीचं काम करत आहे. या घटनांमध्ये 2 दिवसाच्या गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवच्या दौऱ्याच्या निमित्तानं मी कराड, सातारा, महाड अशा दौऱ्यामध्ये होते. ज्या दिवशी जनता दरबार होता, म्हणजे मी पुण्यातला जनता दरबार करून कराडकडे जाताना मला पत्रकारांचा फोन आला की तुम्ही आमच्या आजच्या लाईव्ह शोमध्ये येताल का? तर मी सांगितलं मी आत्ता जनता दरबारमध्ये आहे, माझ्याकडे 550 पेक्षा जास्त केसेस आहेत आणि प्रवासामध्ये मला शक्यता रेंजचा प्रॉब्लेम होतो, कमी वाटते. तर तरीसुद्धा मला त्यांनी सांगितलं तुम्ही जिथं कुठे असाल तिथं या, आपण या माध्यमातून लाईव्ह जॉईन होऊ. 8 वाजताच्या लाईव्हमध्ये 8 वाजल्यापासून जॉईन करण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही कुठेही जॉईन होऊ शकलो नाही. 8:30 वाजता थोड्या वेळासाठी कनेक्टिव्हिटी आली, जॉईन झालो. कराडच्या भागात असताना प्रचंड पाऊस, वायफाय कुठेही नव्हतं किंवा रेंजचा प्रॉब्लेम असताना. आणि या चर्चेत मी सुरुवात करण्यापूर्वीच किंवा मला कनेक्टिव्हिटी मिळण्यापूर्वीच मला ती कनेक्टिव्हिटी गेल्यामुळे मी कनेक्ट होऊ शकले नाही. पण त्याच्या माध्यमातून झालेली चर्चा किंवा त्याच्यावरती झालेली टीका, मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटलं की ज्या पद्धतीने बोललं गेलं तो भाषेचा स्तर हा फार खालवलेला होता. मला आवर्जून आपल्या माध्यमातून सांगायचं आहे, वैष्णवीला न्याय देणं ही आपली भूमिका महत्त्वाची होती. आणि पहिल्या दिवसापासून मी स्वतः जर सुमोटो केला असेल, या केसमध्ये मी आयोगच्या संपर्कात असेल, मी स्वतः याच्या कारवाईचा पाठपुरावा करत असेल, तर प्रत्येक ठिकाणी तुमच्याशी येऊन संपर्क साधण्याचं जितकं माझं उत्तरदायित्व आहे तितकंच की भाषेचा स्तर सुद्धा आपला चांगला असला पाहिजे, हे मला आवर्जून या माध्यमातून सांगायचं आहे.
वैयक्तिकरित्या कोणीही टीका करत असेल तर त्यांना मला या माध्यमातून आवर्जून सांगायचंय, वैयक्तिक टीकेची उत्तरं ही मला सुद्धा देता येतात, पण ते संस्कार आमच्यावरती नाही आहेत.
ते पण ताई, थेट आरोप केलेत विरोधकांनी तुमच्यावरती की.
एकच मिनिट, एकच मिनिट. कामाच्या माध्यमातून हे सगळं करत असताना आवर्जून मला सांगायचंय की आयोगाची प्रतिभा फार मोठी आहे, त्याची गरिमा फार मोठी आहे, आयोग आयोगाच्या पद्धतीने काम करते आणि म्हणून मला आज हा कागद दाखवावा लागला की 35,000 केसेस तर निपटारा हा फक्त एका केंद्रातून होतो, महाराष्ट्रातल्या सगळ्या केंद्रातून केला तर लाखाच्या वरती केसेस आम्ही ह्यांचा निपटारा केलेला आहे. त्याच्यामुळे आयोगाची भूमिका ही मी तुमच्या समोर मांडली. तुमचे काही प्रश्न असेल तर जरूर. विरोधकांचं काम विरोध करणं असतं आणि विरोधकांनी आमच्या तरच त्यांना प्रसिद्धी मिळू शकते, तरच त्यांची बातमी होऊ शकते आणि म्हणून विरोधक टीका करतात. विरोधकांच्या टीकेला एकच उत्तर आहे, मला असं वाटतं की जो सुमोटो मी दाखल केला होता तो विरोधकांना सुद्धा माहीत नव्हता. विरोधक काल परवा बोलायला आलेत. पहिल्या दिवशीचा जो सुमोटो होता आणि त्या माध्यमातून कारवाई करा असं पोलीस स्टेशनला पत्र आणि स्वतः माझा पाठपुरावा आहे. जर कोणताही राजकीय दबाव असता तर सुरुवातीला सुमोटो केला नसता. सुमोटोच्या केसमध्ये मी स्वतः अर्जदार आहे या केसमध्ये. त्याच्यामुळे आणि ज्या ज्या वेळेस माझ्याकडे तक्रारी आल्या, 6-11च्या दरम्यान दोन्ही तक्रारी आल्या, ह्या दोन्ही महिलांच्या तक्रारी होत्या. त्याच्यामुळे दोन्ही बाजूनी दोन्ही महिला ह्या तक्रारदार असल्यामुळे, महिलांच्या संदर्भातला विषय असल्यामुळे आमच्याकडे भरोसा सेलच्या माध्यमातून कुटुंबाचा विषय असेल, कौटुंबिक विषय असेल, शेवटी कुटुंब हे समाजाचा पाया आहे आणि हा पाया टिकला तर कुटुंब व्यवस्थित चालेल, म्हणून समुपदेशनाच्या माध्यमातून काउन्सिलिंग करून कुटुंब एकत्र आणण्याचा प्रयत्न आपण करत असतो. आणि म्हणून सुरुवातीच्या कालावधीमध्ये सुद्धा 6 तारखेला आलेल्या केसेस 7 तारखेला आपण FIR करतोय, 6 तारखेला आलेल्या केसेससाठी 7 तारखेला मेल पाठवून कारवाई करण्याच्या सूचना देतोय. 24 तासातली तत्परता ही राज्य महिला आयोगाची. आणि म्हणून विरोधकांनी केलेले आरोप हे मी खोडून काढते, त्याला फारसं महत्व नाही. स्वतःच्या प्रसिद्धीसाठी जर आरोप करत असतील तर ते चुकीचे आहेत. म्हणूनच तीच FIR मी तुम्हाला दाखवली. महिला आयोगाचं काम, महिला आयोगाकडे आलेल्या तक्रारी ज्या असतात त्या संबंधित विभागाला पाठवून त्याच्यावर कारवाई करण्याचं असतं. FIR दाखल करणं हे पोलिसांचं काम आहे आणि FIR दाखल केल्यानंतर इन्व्हेस्टिगेशनमध्ये जे पुरावे येतील ते विधी सेवा प्राधिकरणाकडे सादर करून त्याचा निकाल कोर्टाने देणं अपेक्षित असतं. एकच काम एकच विभाग कधीच करू शकत नाही. त्याच्यामुळे आयोगाची जबाबदारी आहे. आयोगाकडे तक्रार आली, ती तातडीने पोलिसांकडे पाठवली, पोलिसांनी FIR केले. इथपर्यंत काम केल्यानंतर पुढची जबाबदारी विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून कोर्टाच्या प्रोसेसची. त्याच्यामुळे याच्यामध्ये आयोगाने सांगितल्यानंतर FIR दाखल झालेले आहे. दुसरी गोष्ट म्हणून मी तुम्हाला सांगत होते, ही प्रेस 1:30 वाजता SP ऑफिसला, Paud police station, Bavdhan police station, PCMC police आयोग हे सोबत असताना मला तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर देता आलं असतं, पण तुमच्या आग्रहाखातीर मी तिकडची प्रेस सोडून इथं बसले. माझ्याबरोबर कोणतेही अधिकार नाही आणि म्हणून मला आवर्जून हे सांगायचं होतं की काही काही गोष्टी त्यांच्याकडच्या आहेत, संबंधित तपास अधिकारी 2024 मध्ये केलेले तपास, 2025 मध्ये वर्ग झालेलं पोलीस स्टेशन आणि त्या अंतर्गत त्यांनी काय भूमिका घेतली हे मला ते असताना जास्त चांगल्या पद्धतीने तुम्हाला सांगता आलं असतं.
एनसीआरबीचं डेटा.
याच्यामध्ये एकच विषय असा होता की आयोगाने काही केलं नाही हे सांगण्यासाठी मी आले. एका संविधानिक पदावरती काम करत असताना, प्रामाणिकपणे त्या खुर्चीला न्याय देत असताना 24 तासाच्या आत आम्हाला दिवसभरात 350-400 तक्रारी येतात. या आलेल्या तक्रारींमध्ये 24 तासाच्या आत मेल करून ती तक्रार दाखल करून FIR दाखल केलेली आहे. ही तत्परता मला तुम्हाला सांगायची. जर मेल आला असता, तक्रार आली असता आणि दुर्लक्ष केलं असतं तर गोष्ट वेगळी होती. यामध्ये सुमोटो दाखल केलाय. 6/11च्या केसेसमध्ये एका दिवसामध्ये FIR दाखल केली आहे. आता मला परत पोलिसांना जाऊन मी विचारते आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला म्हटलं होतं त्यांच्याबरोबर बसून आपण चर्चा करू, पण मी त्यांच्याकडून माहिती घेऊन परत तुम्हाला माहिती.
महिला आयोगाचं काम फक्त मेल.
तुम्ही कदाचित आम्हाला थोडंसं फॉलोअप करा राज्य महिला आयोगाला आणि कमिशनला. दर जिल्ह्याच्या ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा निहाय जनसुनावणी घेतो, जे आजपर्यंत आयोगात झाली नाही. त्या जिल्ह्यात गेल्यानंतर आम्ही बसताना कलेक्टरांना बरोबर घेतो, कमिशनरांना बरोबर घेतो, CO असतात आणि विधी सेवा प्राधिकरण असतं. आलेल्या तक्रारी ह्या विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून जातात. आयोगाकडे कोणतीही तक्रार आली तर आपण त्याच्यावर लगेच सांगत नाही. डीव्हीची जर केस असेल तर आपण म्हणत नाही घटस्फोट घेऊन बाजूला व्हा. आमच्याकडे तक्रार आल्यानंतर ती तक्रार आम्ही भरोसा सेलकडे देतो, कारण की कुटुंबामध्ये समझोता झाला पाहिजे हा त्या पाठीमागचा प्रयत्न असतो, कारण त्या कुटुंबातल्या लहान मुलांचा भवितव्याचा प्रश्न असतो. आणि कंपल्सरी 3 काउन्सिलिंग करणं हा GR आहे. कोणत्याही कुटुंबाची तक्रार येऊ दे, एकत्रित बसून प्रत्येकाला अर्जदार आणि गैरअर्जदाराला संवादासाठी आणि भूमिका मांडायला वेळ देणं हे त्यांचं काम असतं. आमच्याकडे तक्रार आल्यानंतर ती तक्रार पोलीस स्टेशनला दिल्यानंतर भरोसा सेलमध्ये त्यांचं काउन्सिलिंग होईपर्यंत आणि समझोता होईपर्यंत 7-7 दिवसाचा कालावधी दिला जातो, कधी 15 दिवसाचा कालावधी दिला जातो. अर्जदार खूप तातडीने तक्रार दाखल करतात, पण गैरअर्जदार कधी बाहेरगावी आहे म्हणून सांगतात, कारण त्यांना गरज नसते, अर्जदाराला गरज असते. गैरअर्जदार कारण सांगत असतात, नोकरीच्या ठिकाणी आहेत, बाहेर आहेत, कुठे आहेत, आणि म्हणून बऱ्याच वेळा गैरअर्जदार गैरहजर राहतात आणि याच्यामुळे कधी कधी या काउन्सिलिंगला उशीर होतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्या केसेसचा पाठपुरावा करत असताना ह्याचे फीडबॅक आमच्यापर्यंत पोहोचत असतात. ज्या केसेस सॉल्व्ह होतात त्या भरोसा सेलच्या माध्यमातून आणि जिल्हा महिला बालविकास विभागातून आमच्याकडे येतात. त्याच्यामुळे या केसेसमध्ये मला असं वाटतं FIR दाखल झाल्यानंतर आता मी पुढची माहिती घेऊन मयुरी जगतापांची त्यांनी स्वतः तक्रार आमच्याकडे केली नव्हती. एक महत्वाचा मुद्दा मला तुम्हाला सांगायचा आहे. आमच्याकडे जी तक्रार आली ती मेघराज जगताप नावाने आली. पुरुषांनी तक्रार केली तरी सुद्धा आम्ही ती आमच्याकडे महिलेच्या संदर्भात आहे आणि त्यांनी याच्यामध्ये काय काय त्रास झाला, कसा झाला असं ते दिलेलं आहे. 18 आता हे खरं वाचून दाखवायला नाही पाहिजे ह्या तक्रारीचं, पण चार्जशीट दाखल व्हायला पाहिजे होते आतापर्यंत.
बाजूच्या पोलिसांनी ते का झालं नाही? तुम्ही आता तुम्ही जाऊन आलात SP ऑफिसला.
मग ह्याच्यावरतीच SPंना आणि PCMC कडे हा विषय जो ग्रामीणला आधी होता तो बावधनचा विषय वर्ग होईपर्यंत ग्रामीण भागाला होता. दाखल होऊन त्यांना कोर्टाच्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे हे सांगायला पण नाही पाहिजे. पण आता तुमची हे पाहता 2024 मध्ये ही केस दाखल झाली तेव्हा बावधनकडून ती ग्रामीणकडे होती. फेब्रुवारीमध्ये वर्ग झाल्यानंतर ती आता PCMC मध्ये गेले, त्याच्यामुळे 4 अधिकारी याच्यामध्ये आहेत. केस वर्ग होण्यापूर्वीचा तपास असेल आणि वर्ग झाल्यानंतरचा तपास असेल. हे चारही अधिकारी आता 1:30च्या मीटिंगमध्ये मला भेटतील. का करू शकले नाही, काय अडचण आहे, आणि म्हणून मी SP नाही तिथं बसवले, PCMC चे अधिकारी सुद्धा तिथं बोलवले. खरं दिरंगाई तक्रार आली नसल्यामुळे हा विषय तसाच राहिला असणार आहे.
पण बी समरी फायनल करायला पाहिजे त्याच्यामध्ये कोर्टामध्ये त्यांनी काहीच केलेलं नाही केस क्लोज करायला.
पण त्यांनी त्याच्यामध्ये असं नमूद केलेला, तेच मी माहिती घेते आता गेलं. त्याच्यामुळे या केसमध्ये सुद्धा त्यांनी मेन्शन केले की एकत्र बसून हा वाद तात्पुरता मिटवलेला होता, मग त्यावेळेस हा वाद तिथं मिटला नसता तर पुढचीही कारवाई झाली असती. आणि स्वतः त्यांचं तक्रारदारांचं हे पत्र आहे, मला आता इतकं सविस्तर मी आहे पण तुम्हाला एक वाक्य ते सांगते, त्याच्यात तुमच्या माहितीसाठी सांगते.
काही वाद मिटला असता त्यांची
पहिल्या दिवसापासून दादांनी सांगितले आणि आत्ताच नाही, तुम्ही सगळे दादांना ओळखता. कोणती व्यक्ती गुन्हेगार असेल किंवा चुकीचं काम करत असेल आणि ती माझ्या किती जवळची असेल तर टायरमध्ये घालून मार, त्यामुळे कारवाई करा ह्या सूचना दादांच्या सुरुवातीपासून आहे. इतकंच काय, मी आयोगाचे अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदा दादांना भेटले तेव्हा दादांनी सांगितलं की कोणत्याही तक्रारी तुझ्याकडे होऊ दे, जात धर्म पात न पाहता अगदी माझ्याबद्दलची तक्रार आली तरी कारवाई करायची. इतकी रोखठोक भूमिका दादांनी सुरुवातीपासून मांडली. त्याच्यामुळे पॉलिटिकल व्यक्ती आणि म्हणून चार्जशीट गेली नाही हा विषय अजिबात नाही, याच्यात तथ्य नाहीये. आणि याच्या पोलिसांवर जर कोणाचा दबाव असेल तर त्याची मी माहिती घेईल, हे चुकीचं आहे. लवकरात लवकर चार्जशीट दाखल व्हायला पाहिजे होती. त्याच्यासाठी नक्कीच काय जाब आहे तो मी पोलिसांना विचार, याच्यामध्ये संबंधित कोणी अधिकारी असतील तर का दिरंगाई झाली तर त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करण्याच्या सूचना दिल्या जातील. मी या दिरंगाई का झाली याच्यामध्ये कोणी दोषी असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. पण माझ्याकडे याच्या संदर्भातली कोणतीही तक्रार नव्हती आणि जी पोलिसांकडे गेली असेल तर ती माहिती. रोहिणी खडसेंच्या पीएत पांडुरंग नाफडे, त्यांची मिसेस सीमा पांडुरंग नाफडे यांनी राज्य महिला आयोगाला तक्रार केलेली आहे की पतीने मारहाण केलेली, प्रचंड त्रास दिलाय, लहान 1 वर्षाचं बाळ असून मला सांभाळत नाहीत वगैरे. त्याच्यानंतर मी तो तक्रार अर्ज आणि फैजपूर पोलीस स्टेशनला फोन करून सांगितलं की संबंधित महिलेची तक्रार घेऊन तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करा आणि महिलेला न्याय द्या. या सीमा पांडुरंग नाफडे यांनी सांगितलं की रोहिणी खडसे आणि त्यांच्या शहर अध्यक्षांकडून पदाधिकारी आहेत, त्यांनी मला फोन करून धमकी दिलेली, जर घराच्या बाहेर निघाले आणि तक्रार दाखल केली तर आम्ही जीव मारू. त्याच्यामुळे मी स्वतः पोलिसांना फोन करून सांगितलंय फैजपूर पोलीस स्टेशनला की त्या महिलेला पोलीस प्रोटेक्शन द्या, त्यांना जीव मारण्याची धमकी संबंधित लोकांकडून येते आणि अशा पद्धतीची ही मानसिकता, विकृत मानसिकता समाजामध्ये. त्याच्यामुळे दिव्याखाली एवढा अंधार असणाऱ्यांनी आयोगावरती बोलू नये. आम्ही आमच्या स्वकर्तृत्वावर इथपर्यंत आलोय, वडिलांच्या नावाने नाही. त्याच्यामुळे आपण काय करतो हे पाहणं गरजेचं आहे. आणि माझ्यावर टीका केली म्हणून तुम्ही त्यांचं नाव घेऊन प्रश्न विचारला म्हणजे तेवढीच नावाची जाहिरात झाली. रुपाली चाकणकरवर टीका करून जर बातमी होत असेल तर ह्या लोकांना तितकंच समाधान आहे. बिचाऱ्यांचं वाईट वाटतं, सत्तेत नसल्यामुळे लोकांसमोर जायला, जनतेची कामं करायला कोणताही मार्ग नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीची ती टीका करत असतील ते दुर्दैव आहे. त्यांचा गेलेला आत्मविश्वास आणि खचलेली मानसिकता ह्याचं ते लक्षण आहे. त्यांनी हे नापडे प्रकरणामध्ये काय केले ते सांगावं. नीलमताई अगदी योग्य बोललेत, कारण की पूर्वीची लोकसंख्या होती आणि 25-30 वर्षापूर्वीचं आयोग जे होतं ते त्यावेळच्या 6-7 कोटी लोकांच्या लोकसंख्येनुसार असेल. 25-30 वर्षानंतर लोकसंख्या वाढली, आता 12.5 कोटी लोकसंख्येच्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो. तक्रारदार संख्येची, महिलांची संख्या वाढली, पण आमच्या आयोगाची इमारत, आमच्या आयोगाचा स्टाफ, आमच्या आयोग मात्र वाढलेला नाही. म्हणून उलट या माध्यमातून नीलमताईंनी याच्यामध्ये काम केलेलं आहे. आम्हाला काउन्सिलिंग सेंटर आहेत, पण हे काउन्सिलिंग सेंटरची संख्या वाढवणं, काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून ज्या केसेस येतात त्यांचा काउन्सिलिंगचा 7 दिवसाचा कालावधी असतो, तो कमी करता येत नाही, पण लवकर न्याय देण्याची भूमिका ही सगळं करणं फार गरजेचं आहे. वाढती लोकसंख्या, वाढते नागरीकरणाचे प्रश्न, वाढत्या समस्या, वाढती ही विकृत मानसिकता आणि त्याला तोंड देत असताना निश्चितच आयोगाच्या माध्यमातून काम करत असताना आम्हाला अनेक ठिकाणी यंत्रणेमध्ये काम करत असताना लिमिटेशन येतात, पण या यंत्रणेमध्ये वाढ करत असताना त्या पद्धतीचं आधुनिक पाठबळ मिळत तर चांगल्या पद्धतीचं काम आयोगाच्या माध्यमातून अजूनही होईल. आणि दुसरी गोष्ट, काही झालं तरी आयोगाच्या नावाने प्रश्न तुम्हाला जेव्हा विचारला जातो तर हे माझ्या आयोगाचं यश आहे, ही माझ्या कामाची पावती आहे. कारण की कुठेही काही झालं तरी आयोग काय करतोय हे जनसामान्य विचारतात, पण त्याच्यापेक्षा विरोधक आधी विचारतो आणि विरोधकाला खात्री आहे की ही केस जर आयोगाकडे गेली तर त्याचा निकाल लागेल, व्यवस्थित निष्कर्ष निघेल आणि ही माझी जमेची बाजू आहे. अजिंक्य बहुतेक तुमच्या लक्षात असेल काही गोष्टी राहत, ह्याच्यासाठी मी स्वतंत्र खूप व्यवस्थित प्रेस घेतली होती आणि माझ्याकडे त्यांच्या 3 तक्रारी दाखल झाल्या होत्या. तक्रारींचे कागद मी घेऊन येऊन तुमच्यासमोर प्रेसला होते, पण बहुतेक आता तुम्ही तुमचे युनिटचे वेगळे चेंज झाले असतील लोक. आणि त्यावेळेस मी सविस्तरपणे सांगितलं होतं. पहिली तक्रार त्यांची राजगुरुनगरची होती, ती राजगुरुनगरची केस निकालात निघाली आणि ती दुसरी केस होती त्याच्यामध्ये त्यांच्यावरती कोणीतरी अश्लील व्हिडिओ करते, कमेंट्स करते, धमकी देते अशी एक होती, ती सायबरकडे पाठवली, त्या संबंधित व्यक्तींना सुद्धा शिक्षा झाली.
ती केस निकालात निघाली. तिसरी केस ही त्यांची जी माझ्याकडे होती ती कोर्टात चालू होती. कोर्टाच्या उच्च न्यायालयामध्ये चालू असलेल्या केसेस, आम्ही सुद्धा हे संविधानिक पदावरती दिवाणी न्यायालयामध्ये काम करतो. कोणत्याही कोर्टाच्या केसेसमध्ये आम्ही हस्तक्षेप करत नाही. त्याच्यामुळे तिसरी केस ही कोर्टातली असल्यामुळे त्या कोर्टाच्या माध्यमातून ती केस चालू होती. त्याच्यामुळे अजिंक्यजी, तुम्ही आता हे व्यवस्थित रेकॉर्डवरती घ्या आणि मागचे हे असे प्रश्न ज्यांची उत्तरं दिलेत, व्यवस्थित प्रेस घेतलेत, ती पुढे आणून त्याच्यातून साध्य काही होणार नाही. आयोगाने त्यांची भूमिका व्यवस्थितरित्या प्रत्येक ठिकाणी पार पाडलेली आहे. पण केवळ आणि केवळ आयोगावरती बोलणं हे ते कलमी कार्यक्रम आणि त्याच्यावरती पेमेंट घेऊन जर कोणी ट्रोल करत असेल आणि बोलत असेल तर ही विकृत मानसिकता, हे हुंड्यासाठी छळ करणाऱ्यांच्या मानसिकते इतकेच दोषी आहेत आणि ती विकृत आहे.
तुम्ही ते बाळ सीडब्ल्यूसीने दिलं असं म्हटलं, तर ते त्याचे रेकॉर्ड काय आहे?
आणि त्यांना देताना पण बऱ्याच अडचणी आल्या.
ते आता तिथे जाऊन मी तुम्हाला देते.
ती फॅमिली अज्ञातांनी दिलं असं त्यांनी सांगितलं.
तेच मी तुम्हाला तिथं गेले की आता सीडब्ल्यूसीचे जे आले ते लोक तिथं गेल्या की सांग
ताई, पण बाळ देताना पण बऱ्याच अडचणी आल्या त्यांना.
आणि मग तुम्हाला काही ब्रीफ केलं असेल ना त्यांनी आधार
बाळ देताना पण बऱ्याच अडचणी आल्या.
आहेत ना अडचणी, अडचणी आहेतच.
गन दाखवण्यात आली निलेश चव्हाण.
कोर्ट प्रोसेस ऐका ना, कोर्ट प्रोसेस आहे.
पण ते अज्ञात व्यक्ती कोण होते? म्हणते की पोलिसांना.
चव्हाण कोण कोणाकडे लांब मग
कोर्टाची ऑर्डर एवढ्या लवकर होत नाही, स्पष्टपणे तुम्हाला सांगते. एका दिवसात कोर्टाची ऑर्डर कशी होईल?
मग ते निलेश चव्हाणकडे.
मग नाही, कुटुंबाला ही माहिती का नाही दिली सीडब्ल्यूसी?
म्हणून ही प्रोसेस करत असताना मला असं वाटतंय की आपल्याला वैष्णवी हगवणे या प्रकरणामध्ये न्याय द्यायचा आहे. ह्या गोष्टी माहीत असताना सुद्धा आपण न्याय देण्यासाठी आउट ऑफ वे जाऊन जर काही चांगल्या गोष्टी करून तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं देता येतील, पण त्याच्या पुढे जाऊन तुमचं असं वाक्य होतं, तुम्ही इथं प्रतिक्रिया दिली नाही तर आम्ही असं असं करू, म्हणून मी इथं बसले. मला फार नाही, एक वाक्य होतं, त्याच्यामुळे एक जण बोलले ना तर एक मिनिट थांबा, थांबा, एक नाही, आपण खरं करू, एक मिनिट, एक मिनिट.
नाही, आम्ही काही करू असं आम्ही म्हटलो नाही. तुम्ही चुकीचं ब्रीफ देऊ नका. नाही, आम्ही असं काही म्हटलो नाही तुम्हाला. तुम्हाला पूर्ण मुभा दिली होती, तिकडे घ्यायची तिकडे घ्या किंवा इकडे नाही तर.
मग अशी कोण की तुम्ही न बोलता निघून गेलात असं कोणी कोण बोललं होतं?
बोलले इथे, हे पण बोलले ताई.
हा, काय काय
नाही, एक जण बोलले की तुम्ही न बोलता निघून गेला अशी आम्ही बातमी चालू.
आहेत ना.
त्याच्यामुळे ठीक आहे, पण मला एवढंच सांगायचंय की ह्या सगळ्या गोष्टी मी परत परत का सांगत होते, कारण माझ्याबरोबर ते संबंधित अधिकारी तिकडं होते आणि
ताई, तुम्ही इथे भेटायला आला
तुम्ही ब्रीफ घेतली
त्या अधिकाऱ्यांना
तर इथं हे सगळं ताई.
सगळं. तुम्ही एसपी ऑफिसला ऑलरेडी जाऊन आलात, तिथं ब्रीफ घेतलेलं आहे.
कुठे घरी नाही, एसपी ऑफिसला कधी गेलो?
सीडब्ल्यूसीच्या लोकांचं तुम्ही काल ट्विट केलं, त्याचा अर्थ प्रोसिजर काय झाली ते तुम्हाला माहिती आहे.
नाही, एसपी ऑफिसला कधी गेले? एक मिनिट, एक मिनिट, एसपी ऑफिसला कधी गेले?
तुम्ही येताना येण्यापूर्वी तुम्ही ब्रीफ घेऊन आलात तिथून.
काय बोलताय?
तुमच्याकडे या केसचं सगळं ऑलरेडी ब्रीफ आलेलं आहे.
नाही, कुठे मी एसपी ऑफिसला गेलेच नाही.
केस बावधनकडे गेलेली आहे.
काय पुरावा?
ते
मी एसपी ऑफिसला जायचंय मला आता, आणि म्हणून मी एसपी इकडे बोलवलं. चुकीची माहिती सांगू नका, अजिबात नाही, अजिबात नाही.
बाळ द्यायची प्रोसिजर पण तुम्हाला माहिती आहे काय झाली आहे काय नाही, तरी त्या सीडब्ल्यूसी वर
बाळ देण्यापूर्वी
मी तेच तुम्हाला
ढकलताय तुम्ही.
एक तास अगोदर ट्विट केलं होतं ताई.
सांगितलं नाही, ऐका, मी तुम्हाला तेच सांगितलं. मी दौऱ्यातून इथं आले, महाडवरून इथं आली. मला एसपी ऑफिसला तुमच्यासाठी सोबत जायचं होतं इथं भेट दिल्यानंतर, आणि तसं ठरलेले मेसेजही तुम्हाला आहेत.
ताई, पण 6 दिवस ते बाळ त्यांना देण्यात येत नव्हतं.
मी एसपी ऑफिस, चुकीची माहिती प्लीज, एका महिलेला न्याय देणं माझ्यासाठी फार महत्वाचं आहे, त्याच्यामुळे चुकीची माहिती देऊ नका. मी एसपी ऑफिसला गेलेली नाहीये तुमच्यासाठी आणि तुमच्यासोबत एसपी ऑफिसला आणि सगळे अधिकारी तिथं बोलवले. तुम्ही माहिती घेताय आणि तुम्हालाही कल्पना आहे, तुमचे बरेच लोक युनिट घेऊन तिकडे थांबलेले आहेत. त्याच्यामुळे प्लीज माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की ह्या गोष्टी होत राहतात बाकीच्या, पण ह्या मी स्वतः ज्यावेळेस ही केस कोणालाही माहिती नव्हती त्यावेळेस मी स्वतः सुरुवातीला सुमोटो करून याचा पाठपुरावा केला. त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टींचे आरोप हे विरोधक ते करत राहणार, ते त्यांचं काम आहे, मला त्याचं काही वाटतही नाही. आवर्जून सांगायचंय, या सगळ्या घटनेमध्ये वैष्णवी हगवणे त्यांच्या कुटुंबियांना न्याय देत असताना आणि अशा घटना घडू नयेत. मी काय आज फक्त इथे येऊन बोलत नाहीये. गेल्या 3.5 वर्षामध्ये आमच्याकडे पुरावे आहेत. मी जसं तुम्हाला 35,000 केसेसचा दिला, रेकॉर्ड वर्ष 35,000 केसेस आहेत. हे सोडवणं सोपं नाही. एक केस एका पद्धतीची नसते, विधी सेवा प्राधिकरणाची असते, डीव्हीच्या संदर्भातले असते, डीव्ही मेंटेनन्सच्या संदर्भातले असतात, काउन्सिलिंगचे असतात, रेप केसेस असतात, रेप मर्डर केसेस असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या केसेसमधून आम्ही त्यांना न्याय दिलेला आहे. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय, या सगळ्या घटनेमध्ये न्याय देणं ही मुख्य भूमिका आहे आणि माझ्यासाठी ते महत्वाचं आहे. त्याच्यामुळे मी SP ऑफिसला गेले, मग आले, मग ब्रीफ केलं. चुकीची माहिती या ठिकाणी मला असं वाटतं होऊ नये आणि आपल्या सगळ्यांना ही माहिती देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित राहील. धन्यवाद.